नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आज आपली पूजा वगैरे झाली. इकडं अशी छान मस्त अशी पूजा केली आहे. अशी पूजा झाली आपली. पूजा इकडंच मांडली आहे. आणि आत्याची माझी बाईची पूजा झाली. आणि आत्यांनी घेतली बाजरी नीट करायला. बाजरी
मुग्याच त्यात शिरल्या त्या.
बाजरी उपण्यासाठी घेतली आहे. चाललंय बाजरी उपणायची. मुंग्या झाल्यात बाजरीला लय. बाजरी नीटच केलेली आहे. म्हणजे बाजरी तसं काहीच नाही, पण बाजरीला मुंग्या झाल्यात लय. आत्या म्हणल्या थोडंसं एक ऊन द्यायचं आणि परत नाही एवढं. आता ज्वारी संपली त्याच्यामुळे आता बाजरीच खावं लागेल का नाही. आता ज्वारी संपली, आता
मग काय आता बाजरीला भरता आली, बाजरीच खायला लागली.
बाजरीच खावी लागेल. तर चाललंय असं आत्यांचं बाजरी उपणायचं काम. आणि आम्हाला जायचंय वस्तीव. मी ड्रेस मागवलेत दोन आणि ते ऑनलाईन मागवलेले जरा सैल आहे इथं. तर ते टाचाय टाकले होते जवळजवळ पंधरा सोळा सतरा दिवस झाले. रक्षाबंधनला जायच्या अगोदर टाकले होते बघा. ताईने मी जाताना व्हिडिओ पण काढला होता, त्यावेळेस टाकले होते. ते अजून गेलीच नाही आणायला, आणायलाच जाणं झालं नाही, गाडीच घरी नाही त्याच्यामुळं. तर बाय म्हणले आज जाऊन येऊ. बायचा पण एक ब्लाऊज आहे, हा बायचा पण एक ब्लाऊज का काहीतरी आहे ते आणायचे.
म्हणून आज काय गाडी गेली
तर जातो आता. सगळं झालं जेवण. जेवायला हे केलं होतं. काय केलं तर आत्या?
खिचडी.
खिचडी म्हणजे ती हे केलं ते पातळ खीर केली होती शाबूची, तिखटवाली मिरची शेंगदाणे वगैरे टाकून तिखटवाली केली होती.
हाय काय मुंग्या त्यात?
काय म्हणते?
नाही नाही, कपडे काढली ग, वाळली होती ना आता, वाळायला मग काढून ठेवली.
होय बर, मला पण काढून ठेवावं वाटतं तर.
माझा फोन कुठे ठेवला? ठेव, उरकतोय. येते इथे.
बर असू द्या, ठेवते कपडे काढून, नाहीतर परत मी कधी पण अचानक पाऊस येतोय थोडा, कपडे जाते ना ओली होऊन.
ते पिशवी तर वाचून घेता का? म्हणजे मी घरात नेऊन वाचते. ही इथं होतं का?
आबाळ आलेला आल्यासारखंच आहे तसं बी है ना बाई.
हम्म.
काय म्हणते मग का?
नाही ग, आपल्याला पाऊस होतोच आता इथनं पुढं मोठा. गणपती बसले की आपल्याला मोठं पाऊस येतात, झिमझिम येत नाही आता. आणि आला तर तळच भरण डायरेक्ट.
<laughs>
तळ भरणं आवश्यक आहे, सक्रातीपर्यंत पाणी पुरतं तळ भरल्यावर.
हा उन्हाळा म्हणजे उन्हाळा निघतो आमचा काटोकाट, नाही तर मग परत मी गेल्या वर्षी लय अवघड झालं होतं. म्हणजे ह्या दिवसातच आमच्या विहिरी कोरड्या होत्या. दिवाळीत आम्हाला
अरे देवा,
दिवाळीच्या अगोदर आम्हाला प्यायला पाणी नव्हतं, विहिरी कोरड्या फट होत्या. दिवाळीत दोन तीन पाऊस आलं तेव्हा आमचा कुठं उन्हाळा निघाला, नाही तर गेल्या वर्षी लय अवघड होतं. तसं ह्या ह्या म्हणजे ह्या वर्षी पाऊस तसा भरपूर आहे आणि चांगला आहे, मस्त आहे. सुरुवातीपासून पाऊस पडला.
आता पर एक पीक गेलं की दुसरी पीक आता माणसं टाकायला सुरुवात करते आणि एक पीक निघून.
एक पीक मला वाटतं बाजरीला एकच पाणी दिलं असेल आणि मकाला बी एकच, नाहीतर भिजवायची काय गरज पडली नाही.
हा आता झालं आणि दोन तीन दिवसांनी टाकायचे दुसऱ्या मका, दुसरी टाकायची आणि आता तीन पिशव्या.
हा मका देऊन टाकली आमच्या बापूंनी. हम्म. कि किती दिली ग?
हम्म
एक दीड एकर दिली का?
अडीच एकर.
अडीच एकर मका देऊन टाकली हजार रुपये गुंठ्याने आमच्या बापूंनी. आमच्या आत्या बापूंला खवळत होत्या, लय स्वस्त गेली, लय स्वस्त गेली, हाय ना आत्या?
नाही तसं मार्केटच सगळीकडे
मग काय
हा
तसं.
स्वस्तच गेली ना.
अगोदर दिली असते ना दहा बारा दिवस अगोदर तर तेराशे रुपयांनी गुंठा गुंठा चालू होता.
नाही ग, कवळी होती मग त्याला कंस पण बनावं लागतं.
आणि आमच्या प्रत्येक मकाला जवळजवळ म्हणजे बापूंच्या मकाला दोन तीन दोन तीन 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 कणसं आले तर इथं मोठी.
मका लय चांगली आहे.
मग आणि दाट धडप मका होती. म्हणजे अडीच एकरात किती मग आठ का काय पिशव्या टाकल्या होत्या, आहे का नाही?
हा
आठ पिशव्या अडीच एकरात टाकल्या होत्या. दाट धडप मका आणि ऊच पण बरोबर साडेसहा ते सात फुटाच्या आसपास होती आणि दोन दोन कणसं होती. मग आमच्या आत्या बापूंवर भांडत होत्या दोन दिवस, लय स्वस्त दिली, लय स्वस्त दिली. मग आमचं बापू म्हणलं करा कालवा, मी जरा हिंडून आलो. मग गेल्यात राजुरीला, हाय का नाही?
हा हा चालू
म्हणलं किटकिटच नको तुमची माग, दोन दिवस म्हणलं मी नाही दिसल्या तुम्ही शांत वाचा, म्हणून गेलं राजुरीला. तर असं आहे तुम्ही म्हणता कालच्या धरणं बापू दिसानात, तर बापू गेलेत राजुरीला मावशींकडं, हाय का नाही?
राजुरीला गेले होते इथं फिरायला.
<laughs> हम्म. काय आता मग काय आणायचं मकाच्या पैशाच तुम्हाला?
काय आणते बाया,
आणा काहीतरी.
काय नाही आणायचं,
का हो?
लागतात पैसे भांडवल शेतीला.
आता हो का आलं तेवढं म्हणजे येताल पैसे, पण परत मी तेवढाच अजून तीस पस्तीस हजार रुपये खर्च करावा लागेल.
मग काय
मकाच्या पिशव्या आणायच्या, ट्रॅक्टरवाला बोलवायचा, पेरायची, पेरली की परत नालं भिजावणं, भिजवायचं म्हणलं की आलं मोटरांचं ही ती घोटाळा ही ती ती झालं की परत मी आला युरिया त्यांचं खायला वगैरे, असं मकाचा बी असतो खर्च.
अगं मरणाचं त्याला बी लागतंय की काय सोपं की सगळं.
परत आळीचं औषध आलं, परत गवताचं औषध आलं, असा खर्च असतो.
त्यात बाजरी होईल की आपल्याला खायला त्यात
आणि बाजरी आहे आमची किती आहे वाट्या, अर्धा पाऊण एकर, अर्धा एक म्हणजे एक पिशवी टाकली आहे.
अर्धा एकर एवढं पिशवी टाकली लय ना.
हाय आता पुढच्या आठवड्यात तीन व्हिडिओ तुम्हाला बाजरी खुडायची आहे. बाजरी होईल तेवढीच दहा बारा पिशव्या होईल तरी बाजरी, दहा बारा पिशव्या
लय ना. हा सात आठ दहा पिशव्या व्हायच्या.
हम्म होतील. बाजरी पण चांगली आहे मस्त.
त्याचं काय सांगा आता किती होती या.
बाजरी पण होईल चांगली, कारण ह्या वर्षी काय काय माहिती पाऊस ज्या त्या वेळेला पडला त्याच्यामुळे सगळीच पिकं चांगली आल्यात आणि सगळ्यांचीच पिकं चांगली आली आता इथं.
हो.
असं काय नाही, मस्त आल्यात मका ऊस म्हणा बाजऱ्या म्हणा छान आल्यात.
चांगली होईन बाजरी.
आणि इथून पुढं पण अजून एक पीक चांगलं निघेल, म्हणजे विहिरी वगैरे भरलेल्या आहेत. मग आता गहू ज्वारी हरभरा, हा
हा, अजून बी पिकं चांगली येते. अजून बी पिकं चांगली येत असतात.
थोडासा गहू करायचा, थोडासा हरभरा करायचा, थोडी ज्वारी करायची आणि राहिलेली मका करायची, असं नियोजन आहे.
हम्म. सगळं करायचं, गहू, हरभरा, ज्वारी.
गेल्या वर्षी पण किती हो, गेल्या वर्षी बी चार पिशव्या हरभरा झाला होता.
चार पाच पिशव्या होत आलती की.
हा एक पिशवी घरी आणि आता बाकीचा तीन पिशव्या विकायचा आहे दिवाळीच्या तोंडावर.
हो.
म्हणजे दिवाळी जवळ जवळ आली की अगोदर दहा बारा दिवस नेऊन विकायचा, मग जरा महाग जातो म्हणतात. आता सध्या पण हरभरा महाग आहे, आता पण महागच आहे हरभरा, पण नीट ही करून मग न्यायचा विकायला हरभरा पण.
आता बी महागच आहे सध्या. अजून नीट करायचं आहे. करायचं नीट आता, मला वाटतं नीटच करावा.
हा परत नी बाजरीचं का काम चालू झालं की ते तिथंच थांबावं लागेल आत्यांना.
हम्म.
कधी बी पाऊस येणार काय होणार, मग एकदा खुडली दोन दिवसात की झाकणं उघडणं ती कणसं हलवणं, आत्यांना तिथेच थांबावं लागेल. असू द्या. चला तर आता परवा एक दीड वाजून आली आहे, एक दीड वाजत अर्ध्या पाऊण तासात माघारी यायचंय लगेच जाऊन.
काय राडा करत राहते का?
चल की उरक की.
नाही झालं की तो ती आली जाते त्या तळ्यापाशी.
का
तिला इकडे यायचं आणि इकडून येडा मारून जायचं.
तिला नेऊन सोडवू का माघारी?
तिला सोडव की मग चालत कवा जायची काय बोलती.
बर चालतंय. आमच्या रेशमाबाईची गाडी ऋतुजाकडे होती, ती पोरं ही सोडवायला लागते, मग ती तिकडं होती तर ती आली तिला सोडवून. आता गाडी गाडी काय दहा मिनटं जायला दहा मिनटं यायला आणि तिथं दहा मिनटं, अर्ध्या तासात यायचं जाऊन, कारण आभाळा भरून आले तिकडून हो का सगळं. त्याच्या अगोदर यावं लागेल पावसाच्या अगोदर.
जातील सोडून ती कवा चालत जायची.
लगेच आले. बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye.